श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे यांना पितृशोक. श्री साईकृपा नागरी पतसंस्थेकडून स्वर्गीय रामभाऊदादा बोरचटे यांना भावपूर्ण श्रध्दांजली. साईकृपा नागरी पतसंस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे यांचे वडील स्वर्गवासी रामभाऊ शेठ कृष्णाजी बोरचटे यांचे दिनांक 11 रोजी निधन झाले. त्यांच्या दुःखात आम्ही साईकृपाचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन सावकार शेठ पिंगट, सचिव अनिल पाटील गुंजाळ, खजिनदार संजयजी विश्वासराव, संचालक माजी चेअरमन वसंतराव जगताप, गणेशजी सोनवणे, अब्बासभाई बेपारी, महादूशेठ पिंगट, बाळकृष्ण गुंजाळ, ठकाशेठ शिंदे, सौ रुपाली गुंजाळ, सौ अलका गुंजाळ, तज्ज्ञ संचालक अनिल अण्णा गुंजाळ, महेंद्र शेठ मटाले, जीवन संभेराव मुख्य कार्यकारी अधिकारी, सल्लागार, सभासद, कर्मचारी वृंद या सर्व साईकृपा परिवाराकडून रामभाऊदादा बोरचटे यांना भावपूर्ण श्रध्दांजली. त्यांचा दशक्रियाविधी रविवार दिनांक 20/4/2025 रोजी सकाळी 7:30 वाजता गंगाद्वार बेल्हे या ठिकाणी संपन्न होईल.
बेल्हे गावातील एक आदर्श आणि एक सुरुवातीपासून एक सहकारामध्ये असलेलं मोठं नाव रामभाऊ कृष्णाजी बोरचटे यांचं दुःखद निधन झालं. त्यामुळं बेल्हे गावावर फार मोठे शोककळा पसरली आणि एक जुना आणि नवीन पिढीचं जे त्यांच्यामध्ये जे एकत्रित हे होतं, बांधिलकी होती, ती सुद्धा आता संपुष्टात आल्यासारखे असं वाटायला लागलं. कारण त्यांचा हा नवीन पिढीशी फार संबंध चांगला होता. ते आमच्या साईकृपा पतसंस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे यांचे वडील होते. त्यांचे जाण्याने बोरचटे परिवार जे दुःख झाले त्यात आमचा श्री साईकृपा परिवार सहभागी आहे. दादांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो.
नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन सदाशिव बोरचटे यांचे वडील कैलासवासी रामभाऊ दादा बोरचटे यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या जाण्यानं बेल्हे आणि सर्व परिसरामध्ये शोककळा पसरलेली आहे. श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालक, सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक व सर्व कर्मचारी वृंद आम्ही सर्व सहभागी आहोत. दादांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो.